आरोही, आवडली की गाडी?
आवडली.
मग तू काय कर, पैसे जमा कर गल्ल्यामध्ये आणि मग मला गिफ्ट कर. हर्षद, आवडली की ही गाडी? तू आणि आरोही दिदी आता पैसे जमा कर गल्ल्यामध्ये एका आणि गिफ्ट कर मला बड्डेला. हर्षद आणि आरोही बघा ना, जरा जास्तच खुश होत आहे. आकाश, कुठे जायचं फिरायला मग?
फिरायला जाऊ ना तू म्हणशील.
ते ना इकडचं पूर्ण मटेरियल आहे ना आता लेडीज वेअर मध्ये शिफ्ट करायचंय, कारण अमोल भाऊचं लग्न जमलो. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता मी बसलोय शॉपमध्ये आणि आपलं शॉप जे मेन्स वेअरचं ते पूर्णपणे कम्प्लिटली रिनोव्हेट होणार आहे आणि इकडचं जे फर्निचर आहे त्याच्यात आम्ही थोडंफार मॉडिफिकेशन करून ते किड्स वेअरमध्ये, म्हणजे जे आपण बाजूला शॉप घेतलेलं आहे नवीन, हे सगळं तिथं शिफ्ट होणार आहे. इथं आहे ना पूर्ण पूर्ण चेंज होऊन जाणार आहे. इथलं शॉप एकदम भारी करून घ्यायचंय, कारण असं फोटो व्हिडिओज खूप भारी आले पाहिजे आणि कस्टमरला पण एकदम छान वाटलं पाहिजे. आपलं फुलंब्रीचं शॉप कसं मस्त होऊन गेलं, तसंच इथलं शॉप सुद्धा आपल्याला खूप भारी करून घ्यायचं आहे. तर आज रात्री ना आम्हाला खूप सारे काम आहे. आम्हाला जे आहे ना इकडचं पूर्ण मटेरियल आहे ना आता लेडीज वेअर मध्ये शिफ्ट करायचंय, कारण इथलं आहे ना पूर्ण सामान निघणार आहे. सगळं सामान जाणार आहे आपल्या किड्स वेअर मध्ये आणि मग आपलं मेन्स वेअरचं काउंटर आहे ना तिकडंच चालणार आहे. तोपर्यंत आपलं मेन्स वेअरचं काम होत नाही. एकदा मेन्स वेअरचं काम कम्प्लीट झालं, परत आपलं काउंटर जे आहे ते इकडंच चालू होणार आहे. पोरा हो, सगळं आवर नाही बरं का. अभि कुठे गेला रे? एक घंटा सुला लागतो काय त्याला? फोन कर बरं. आज हे पूर्ण पूर्ण सामान शिफ्ट करायचं आम्हाला तिकडं. काय काय निघणार आहे, कोणत्या कोणत्या कोपऱ्यातून शर्ट निघणार आहे बघा तुम्ही. हा अप्पर बा, इतका पसारा पडलेला आहे लय. तरी मम्मीने आवरलं म्हणते काल. हे पूर्ण खाली याच्या इतका खाली पसारा निघणार आहे ना. ए अभि, एक तास लागतो काय सुसूला? आलोच. कुठे आहे तू? निमाई हॉस्पिटलला तर नाहीये?
पाणीपुरी खातो काय?
पाणीपुरीच खाते ते बामट.
मला नको आणू, मला नको आणू.
मला पण नको आणू रे सुक्या दोन प्लेट. तर काही तेव्हा आलो आपण आता आपल्या इकडं नवीन शॉपवर जे आपण घेतलेलं आहे. तिकडचं फर्निचर येणार आहे इकडं. इथं सुद्धा कप्पे करून घ्यायचे आणि किड्स वेअर पण इतकं भारी करून घ्यायचं ना मस्त एकदम, म्हणजे लहान पोरांना पण खरेदीला खूप जास्त मज्जा आली पाहिजे आणि सगळ्या व्हरायटी भेटणार आहे. आता तुम्हाला खरेदीला नक्की यावं लागेल, कारण खूप जण म्हणत होते की लहान पोरांचं शॉप टाका, लहान पोरांचे कपडे तुमच्याकडे भेटत नाही, त्याच्यामुळे स्पेशली किड्स वेअर आम्ही ओपन करतोय. आता आम्ही आलोय आपल्या लेडीज वेअर मध्ये. इथे आहे ना कम्प्लीट आता मेन्स वेअरचा माल लावून घ्यायचा आहे आणि पोरांना आता लेडीज वेअर मध्येच कस्टमर करावं लागणार आहे दोन तीन दिवस. तर मी चाललोय आता घरी, कारण मला लागली खूप जास्त भूक. घरी जाऊन एकदा जेवण वगैरे करून घेतो, नंतर आरोही मम्मी सगळ्यांनाच घेऊन येऊ मग शॉप आवरायला. तर काही फायनली आता मी आलोय घरी आणि आरोही या ठिकाणी माझ्यासाठी ना खिचडी करते, कारण मी तुम्हाला माहिती आहे मी झालोय म्हातारा, मला काही हा.
खिचडी नाही करत आहे, वरण भात करते.
हा ठीक आहे, वरण भात पण चालेल, कारण मी झालोय म्हातारा, मला काही खाता येत नाही. आणि आमच्या पप्पाची इतक्या प्रायोरिटी चेंज झाल्या. पहिले मी लहान होतो ना, पप्पा आले आल्या कंपनीतून पहिले मला विचारत होते, नंतर हर्षद लहान होता, हर्षदला विचारायला लागले, आणि आता कोणाला विचारते माहिती का? कोणाला विचारते पप्पा?
सगळे.
स्कूबीलाच विचारते आलेला होते स्कूबी कुठे, तेव्हा ती कशी बसली टॉपल्यात झाकणार बा. अय डुब <laughs> कशी बसली ती.
बसू दे बसू दे, बस बस बस.
आणि आमची जरा जास्तच गरिबी चालली. हे बघा आमच्या भिंतीचं कसं झालेलं आहे. डुब डुब्या. आणि आमच्या मम्मी ना या ठिकाणी आता कोथिंबीर वगैरे निवडत बसलेली आहे. क्या कर रहे तुम्हारे को खाने को?
वरण भात.
तुम्ही पण तुम्ही पण म्हातारे झाले काय माझ्यासारखे?
मग नाही, आज उपास आहे ना.
आता आहे ना हर्षद पण माझ्यासोबत येतोय. माझं आहे ना जेवण वगैरे झालेलं आहे, हर्षदचं पण जेवण झालेलं आहे. सो हर्षद आहे ना मला मदत करायला येतोय दुकानामध्ये. तर फायनली आता आलोय आम्ही शॉपमध्ये. आणि आता मी काय करतो माहिती का, पहिले लेडीज वेअरचा जो माल आहे ना तो पूर्ण एक साईडला करून घेऊ, म्हणजे आपला मेन्स वेअरचा माल इथं बसल. आणि आता पोरांची पण हेल्प घेऊ, बट तिकडे कस्टमर चालू होते त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही कस्टमर करा म्हटलं. तोपर्यंत हर्षद आणि मी मिळून आहे ना इकडच्या दुकानामध्ये जागा बनवून घेतो. तर आम्ही ना माल आवरत होतो ना तेवढ्यात मला एक शर्ट भेटलं गाईज आमच्या शॉपमधलं, आणि ते इतकं आवडलं मला, मस्त लायनचा लोगो आहे, त्याच्यामुळे मी लगेच साईडला करून घेतलं ते माझ्यासाठी. हर्षद आता तुझी साईज सुद्धा भेटणार आहे लवकरच आपलं किड्स वेअर झाल्यावर.
आपल्या किड्स वेअर मध्ये पण भारी भारी कपडे येईल, मग अशा पण शर्ट आणू आपण.
यस नक्की. आता आहे ना मदत करण्यासाठी आशिष पण आलेला आहे आणि आपला पंढरनाथ शेठ पण आलेला आहे. आभी ना तिकडे कस्टमर करतोय, नंतर तो पण येईल, मग सगळेच फटाफट आवरून काढू. आता बऱ्यापैकी आवरत आलेलं आहे, बट तिकडचं पण अजून लय सामान आणायचं आहे. तसं बघायला गेलं तर काम खूप बाकी आहे. माझे कपडे अवतार बघा ना कसं झाला, कपडे तर लगेच खराब होऊन गेले. आता मम्मीला शिवाय देणार आहे. आणि मम्मी आणि आरोही पण येत होते, बट आरोहीला बरं नाही म्हणून आरोही पण आली नाही. आणि मम्मीला म्हटलं तू पण घरीच थांब, आम्ही करून घेतो म्हटलं. तर आता नाही तर जागा कमी पडणार आहे आणि मला तर कसं कसं ठेवणं चालू आहे. फक्त ऐन वेळेवर तुम्हाला काही भेटलं पाहिजे, नाही तर तुमची मज्जाच आहे. आणि आता आहे ना हर्षद पण मदत करतोय. नाही नाही ठेव, फक्त पडतील असे ठेवू नको. यार थकला काय, एक टक्का काम झालं, अजून लय काम बाकी आहे, लय माल आणायचं बाकी तिकडून आवरा लवकर. हा बा किती फुल झालं इकडं आता. आशिष शेठ बसल का एवढा माल? हा अजून शर्ट बाकी आहे. हा जेवढे बसतील तेवढे बसू आता.
शर्ट नाही बसणार
आणि काही आता आठ सात आठ दिवस आहे ना कस्टमरला सुद्धा ऍडजस्ट करावं लागणार आहे, कारण इकडचं शॉप थोडंसं छोटं आहे आणि मेन म्हणजे माल बसत नाहीये. आता तिकडचं रिन्युएट होस तर सगळे कस्टमर इकडं करणं पोरांसाठी पण टास्क आहे, कस्टमरसाठी पण टास्क सारखंच आहे. हर्षद नक्की झोपून राहणार आहे, उद्या काही शाळेत जात नाही, एवढा दमणार आहे तो, नुसत्या चक्रा मारतोय. लगे त्याच्या मन में लड्डू फुटा होंगा.
रे.
हा
नाही नाही जाणं पडेल ना, शॉपचं पण काम करावं लागतं, घरचं पण काम करावं लागतं, घर शाळेत पण जावं लागतं.
बापरे. हा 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 अरे बापरे काय काम करतो माय आवर. आता आहे ना आपलं मेन्स वेअरचा ऑलमोस्ट शॉप रिकामं झालंय. तर बघा ना कसं दिसतंय, एकदम भयान वाटतंय, लय डेंजर. आता एवढंच बाकी आहे. हा ना एवढं पण चाललं जाणार आता तिकडं. बापरे बापरे कसं दिसतंय. आणि काम झाल्यावर तर लय भारी वाटेल. आता किती मोकळं चाकळं दिसतंय. आता आहे ना आम्ही काउंटर पण सरकवतोय. आशिष लोटरे मागून काउंटर ते इकडं पा पूर्ण काउंटर सरकवलं. आयो <laughs> डायरेक्ट समोर आलो होतं ते. पलीकडे लोट.
आशिष दादा कान्या आलेला आहे.
मग कान्या
दिवळी निघली. मला लय म्हणत होता ना दिवळी निघली, आता तुझी पण दिवळी निघली.
दिवळी निघली, दिवळी दिवळी निघली. आता अमोल भाऊ पण आले आणि अमोल भाऊ येताना मिठाई का घेऊन आले माहिती का? कारण अमोल भाऊचं लग्न, कारण अमोल भाऊचं लग्न जमलो.
जमलो काही बी काय खरं जमलो.
खरं जमलं का? मिठाई काऊन घेऊन आले अमोल भाऊला विचारा का घेऊन आले निवृत्ती विचार. कोण घेऊन आले?
याला काय झालं?
अमोल भाऊचं लग्न जमलंय. टॉपिक नका चेंज करत असा.
नाही नाही अरे भाऊ,
सांगा ना, सांगा ना, खरं सांगा ना. अरे त्यांनी ना फोन केलता मला. अमोल भाऊ काय म्हणे, काय आणू म्हटलं, काजू कतली आणा म्हणून ते काजू कतली घेऊन आले.
असं काही नाही, पोरीच भेटत नाही आपल्याला.
हा भाऊसाठी लाईन आहे, पण भाऊ ग भाऊ खोरायले म्हणून भाऊन पहिले काढून घेतली.
हा,
भाऊ माहिती आपला नंबर येणार नाहीये. <laughs> तर काही या ठिकाणी आता आमचं कम्प्लिटली शॉप आवरणं झालेलं आहे. बघा ना, पूर्ण मेन्स वेअरचं शॉप आता रिकामं झालेलं आहे. अमोल भाऊ की चष्मा विष्मा घालून रेडी झाल्या.
तुमचा मोबाईल सापडलाय मला.
हा माझा आहे ना खूप दिवसापासून हा ब्लॅकवाला गॉगल हरवलेला होता, इकडे सापडला. मी म्हटलं होतं काही ना काही सापडणारच आपल्याला. अजून भरपूर साऱ्या गोष्टी असतील, बट आम्ही एवढं बारीक सारीक बघितलं नाही भाऊ, नाही तर खूप साऱ्या गोष्टी अजून निघल्या असत्या. आता नॉर्मली थोडंफार सामान बाकी आहे. आता पलीकडच्या शॉपमध्ये नंतर सकाळी पोरं ठेवणार आहे. हे बघा, हे व्यवस्थित काढून घ्यायला लावा बरं का, सह्याद्रीचं नाव वगैरे सगळ्याच गोष्टी प्रॉपर. आवडता आवडता आहे ना डायरेक्ट नाकी नऊ येऊन गेले. आता घरी जाऊन पहिले तोंड हातपाय धुतो, जरा फ्रेश होतो. आज आहे ना आमच्या घरी खूप सारे रिलेटिव्ह पण आले आणि माझं फुई भावाची वाईफ आहे ना, त्यांना घेऊन मला हॉस्पिटलला जायचं आहे. त्यांच्या ना फेसची ट्रीटमेंट चालू आहे, माझी जर ट्रीटमेंट चालू होती ना तिथंच त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्यांच्यासोबत त्यांचे पोरं पण आलेले, पियुष, समीक्षा. तर आता आम्ही सगळेच जाणार आहे. आरोहीला बरं नाही आहे, सो आरोही घरीच थांबणार आहे. तू तर येणार नव्हती ना?
अरे मग समीक्षा ते म्हणून मग चलते.
हे बघ ताई पहिले नाही म्हणे, हा तू जाय म्हणे ताईसोबत. मी म्हणलं ठीक आहे मी जातो, म्हणून मी आवरलं लगेच गडबड सडबड.
अरे मला माहित नव्हतं समूह आणि हा पण आहे म्हणून मग येते.
हे पिवड्या तुला काय करायचं रे? तुझ्या आयब्रो वगैरे करून आणू तिथून. आणि समीक्षा तुला हा लाजून राहिला अशी.
काय करू?
तर पियुषने आणि मी ना आता मस्तपैकी गाडी वगैरे वळून आणलेली आहे. आता आरोही त्यांचीच वाट बघतोय. हर्षद पण शाळेतून आलाय ना, तर हर्षद पण आमच्या सोबतच येणार आहे. तर आता ना आम्ही सगळेच चाललेलो आहे ताईची फेस ट्रीटमेंट करायला. <laughs> तर काय आपल्याला करायची तिथं एवढ्या जणांचं काय काम आहे रे तिथं?
एवढे
आपण कुठं जायचं फिरायला मग? समीक्षा, पियुष कुठं जायचं फिरायला?
घर बघायला नाही.
घर बघायला जायचं. ठीक आहे. आम्हाला गाडी बघा ना एका कचरा कुंडी जवळ लावायला लागली, इतकी गर्दी असते इकडे, सगळी ट्रॅफिक फुल होती, सगळी पार्किंग फुल होती
आणि तिथे आणि तिथे बघ ना, इथे कचरा टाकू नका लिहिलेलं आणि तिथेच कचरा टाकून दिलाय.
आणि तिथं नो पार्किंग पण लिहिलेलं आहे.
नो पार्किंग इकडे. अरे हा तिथं पण आहे.
नाही नाही अलीकडे आहे नो पार्किंग, पलीकडे चालत होती गाडी.
हा
सगळे पेशंट आहे का आपले? हा
हा.
सगळ्यांची फेस ट्रीटमेंट करायची आहे.
समीक्षाच बघू अगोदर. हा ए मम्मी मला भीती वाटते ना ग.
<laughs>
किती काय किती काय अंदाज आहे?
काय घाबरायचं त्यात, चल. ते एक पेशंट आहे, पेशंट सोबत एवढे सगळे पेशंट जर घाबरलं तर आपण सगळे धरायला पेशंटला. आमचे पेशंट ऍक्च्युली ताई आणि समीक्षाच आहे. समीक्षाला डोक्यामध्ये ना काहीतरी प्रॉब्लेम ते दाखवायचा आहे ताई. <laughs> अरे म्हणजे डोक्यातला प्रॉब्लेम नाही, काहीतरी झालं तिच्या डोक्यात फोड, ते दाखवायचं आहे. ताईचं फेस ट्रीटमेंट आहे आणि आम्ही सगळे रिकाम टेकडे. आता ना सगळे वजन मोजताय जास्त. हर्षद तुझं किती आहे?
थर्टी चार किलो वाढलं बाबा.
पहिले ट्वेंटी किती होतं? ट्वेंटी बस खाली.
आधी ट्वेंटी सिक्स होतं.
समीक्षा तुझं किती आहे?
सेम बापरे, एक किलो कमी झालं.
मी काय म्हंटल होतं? मी बरोबर म्हंटल होतं.
हा, यांचं थोडं मागं पुढंच आहे.
अरे इथं forty one forty one किंवा forty two
माझं thirty eight,
forty Four.
forty four.
Forty four वाढलं ना म्हशी.
माझं बघ.
आणि म्हणे कमी झालं म्हणे.
अरे नाही, म्हणजे फोर्टी थ्री फोर्टी फोर एवढंच होतं.
तो Forty nine.
पुढं मागं पुढं मागं होतं. Forty nine.
Forty nine. पहिले किती होते? चोपन्न.
चोपन्न. कमी झाला.
तू जा ना, काय लास्ट
केलं ना त्यांनी.
बघितलं मी.
किती आहे?
Thirty eight.
थांब माझं बघू दे. माझं किती असेल?
तूच राहिला.
सिक्स्टी थ्री किंवा सिक्स्टी फोर.
तुझा कमी झालेला आहे खूप.
कमी झालेलं आहे माझं.
बघा ना किती आहे.
अरे बाप,
नाही थर्टी
समोर बघायचं, समोर बघायचं.
लय कमी झाला माझं.
किती आहे?
Sixty two sixty five something होतं.
अरे रे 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 रे,
तीन किलो.
सिक्स्टी.
बरं आहे, असंच बरं आहे.
हा, कशाला बरं आहे. मध्ये मध्ये छान तब्येत झाली होती, जिम बिम लावली होती, खायचं प्यायचं लक्ष देत होता.
सिक्स्टी फाईव्ह झालं होतं.
आता सगळं विसरलं.
वाढल परत आता. तीन किलो वाढलं माझं, सात किलो वाढलं होतं माझं. अठ्ठावन्न होतं. एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सात किलो एका महिन्यात वाढलं होतं. पेशंट बघा ना, लयच झोपून घेतलं पेशंटनी.
झोपून राहा वाटलं.
तर इथं चमकती तू.
हा.
हा हा ना, लाईट मुळे चमकती ती म्हणे.
हो, त्यांची खरंच.
तर ताईची ना तिकडे ट्रीटमेंट चालू आहे म्हणून आम्ही सगळे ना एका साईडला येऊन बसलेलो आहे. इकडे त्यांचा स्टोर रूम आहे, मेडिसिन वगैरे ठेवलेलं आहे, तिथंच आम्ही बसलेलो आहे. चला मी डॉक्टर बनतो, प्रत्येकाने प्रत्येकाचं ऑपरेशन वगैरे करून देतो मी. ए अरे असा कॅमेरा आपल्या घरी पण आहे,
हा,
वायफाय वाला कॅमेरा आहे तो घरी पण आहे.
दुकानावर पण आहे, घरी पण आहे. तर आता आम्ही ना पिझ्झा वगैरे ऑर्डर केलेला आहे, कारण की ऋषीला खूप जास्त भूक लागलेली होती आणि त्याच्या नावाखाली आम्ही सर्व खाणार आहे. पण ते यायला खूप वेळ आहे, तोपर्यंत काही तर टाइमपास पाहिजे.
किती अर्धा तास आहे का यायला?
हो ना, अर्धा तास आहे अजून.
तोपर्यंत आम्ही एक्सो खेळतोय, बट आता एक्सो पण बोर झाला. सो आता ते डॉट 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 नाही का ते खेळ.
हा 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 तेच
मला नाही जमत ते एवढं.
ते नाव लिहायचं.
मला जम मला जमत.
चला
चला खेळा.
फायनली आता आमची झोमॅटोची डिलिव्हरी आलेली आहे. ए हावरे हो, तुम्हाला नाही खायचं?
आणि हर्षदचे केस हे बघ ना, हर्षद काढते ना मी इथं. हर्षदचे डोळे, हे आहे काना, हे होट,
होट नसतं ते, ओठ असतं ते.
ओठ, हे ओठ आणि हे
जाऊ द्या, पिझ्झा पिझ्झा नाही खायचा का तुम्हाला?
खायचे ना.
नाही खायचं, नाही खायचं त्यांना.
तुला पण नाही खायचा?
नाही, मला खायचं आहे.
कसे भेटले गरीब लेकर.
मस्त.
चांगली का टेस्ट?
हम्म,
आवडली ना टेस्ट तुला? आम्ही ना आता एवढं पोटभर खाल्लंय की आता इथंच झोपायची इच्छा आहे. आणि या यायला काही काही भेटतं इथं, इथं फ्रुटी सापडली. हे ठेवून दे, ठेवून दे. <laughs> त्यामध्ये येडा कशा हसतंय. या दोन किड्याची तुचक पाचक चालू आहे, बाकी सगळे शांत पडले आता, कारण सगळ्यांच्या पोटात पडले. या दोघांच्या पोटात कमी पडले का नाही?
कोणाला कॉफी प्यायची? कॉफी प्यायची का?
फायनली आता आमचं हॉस्पिटलचं काम झालेलं आहे आणि इतका वेळ लागला माहिती आहे की तर खूप जास्त वेळ लागला, बट खूप मजा आली. <laughs> आम्ही तर मस्त पिझ्झा पिझ्झा खात बसलो होतो. आता आहे ना आम्हाला जायचं आकाश भाऊच्या गाडीची डिलिव्हरी आहे, इर्टिगाची. आकाश भाऊ ते आपल्या गाडीवर नव्हते आले का, त्यांच्या गाडीची डिलिव्हरी आहे. तर आता आम्हाला तिकडे जायची. त्यांनी त्यांनी ना मला भरपूर वेळेस फोन केले, म्हटलं जाऊ आता तिकडं. ज्याच्या गाडीची डिलिव्हरी ना त्याच्या पहिले तर आम्ही चाललो शोरूमच्या तिथं. आणि आरो ते ना आता सीएनजी बाईक बघताय.
खरंच आहे का?
हा सीएनजी ती
तिची ती सीएनजी कुठं भरायचं? तिच्या जागाच नाही आहे.
आहे ना, चल दाखवतो तुला, चल.
मध्ये गाडी पण असेल ना सीएनजीची, तिकडनं बघता येईल सर.
हे ब्लूटूथ सुद्धा कनेक्ट होतं त्याला, मग स्पीकर पण असेल त्याला. हे बघ,
पाठीमागं सीएनजी टाकायचंय आणि दोन लिटरचं पेट्रोलचं पण आहे त्याला.
फक्त दोन लिटर पेट्रोल बसतं तिच्यात
हा बस दो एका लिटर मध्ये ती कमीत कमी ऐंशी किलोमीटर तरी चालते ना मग.
ही.
हा मग
आणि सीएनजी मध्ये
सीएनजी मध्ये शंभर किलोमीटर. हे मग विचार कर ना, <laughs> चारशे किलोमीटर तर जाते ना गाडी.
भारी ना. हो ना, चारशे किलोमीटर जाते बाईक.
हा लिटर पेट्रोलवर जाती आणि दोन किलो सीएनजी वर जाती.
हम्म
असं चारशे चार राऊंड पकडून चल की चारशे किलोमीटर, साडेतीनशे जरी गेली तरी चांगली आहे ना.
हे थ्री थर्टी किलोमीटर दाखवत आहे तिच्यावर.
हा तेव्हा तिथे लिहिलंय तीनशे तीस किलोमीटर.
काय प्राइस असेल रे हिची?
हिची आता तुझी शोरूम मध्ये जाऊन विचार, एवढे चौकशी मला नको करू.
माहिती ना तुला? भारी ना बाईक, इतकं इतकं भारी हे देते, ॲव्हरेज देते, कसली भारी आहे ही.
हम्म तर हर्षद हे बघ नवीन डिझायर आमेज सारखी दिसती ती आणि ती ऑडी ए फोर सारखी, दोन गाड्यांचं कॉम्बिनेशन आहे.
वाव, हिला सनरूफ पण आहे ना, सनरूफ पण आहे डिझायरला.
हा तू तर अशी खुश होती जस की घरी घेऊन जायचं आपल्याला ती. हा? आता किती खुश होती ही गाडी बघून.
अरे बघून तर खुश.
आणि आरोही बघा ना जरा जास्तच खुश होत ती गाडी बघून. की गाडी मग तू काय कर, पैसे जमा कर गल्ल्यामध्ये आणि मग मला गिफ्ट कर.
आवडली
<laughs> तुला प्रत्येक गाडी आवडती.
तुला माहिती का, आता फोर व्हीलर पेक्षा आहे ना मला जास्त बाईक आवडायला लागले.
हा का
तुला तू माझी फीड बघितली ना, इंस्टाग्राम फीड, सर्व बाईकने भरलेली आहे नुसत्या बाईक.
हर्षद, आवडली का ही गाडी?
खूप भारी कॉम्पॅक्ट कार आहे, पण त्याच्यात सनरूफ अजून बूट स्पेस खूप भारी भेटतो.
तू एक काम कर, तू आणि आरोही दिदी आता पैसे जमा कर गल्ल्यामध्ये एका आणि गिफ्ट कर मलाही बड्डेला. आता दोनच महिने बाकी बड्डेला.
दोन महिन्यात किती जमा करणार आहे आम्ही.
<laughs>
तिच्यात ती खेळायची कार येईल मागवडली प्रॉपर.
काय पुढं पळल पळल.
पळ काय असतं पळल.
हे आमच्या आकाश भाऊ यांच्या गाडीची डिलिव्हरी आहे. आकाश भाऊ तुमच्या पहिले आम्हीच त्या गाडीची आहे.
हा ठीक आहे, बाहेर उभी ना.
कोणती गाडी आहे आपली?
हा
तुला तुला सगळं
तिचं नाव बघितलं आम्ही आल्या आल्या.
बघ मी बरोबर
हा डबल झिरो शहात्तर.
हा का, बघितले बघितले. चला अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
तुमच्या पहिले आम्ही होतो इथं,
नाही ते आता आम्हाला ट्रॉफिक लागली ना.
मग आता तुम्ही आमच्या गाडीवर येणार नाही चालवायला?
नाही, येतो येतो, असं जाणार नाही.
हा वहिनी, आता मोठ्या येणार नाही आमच्या गाडीवर.
नाही नाही, येतो येतो.
तर काही इथं आहे ना मस्तपैकी डिलिव्हरी वगैरे झाली गाडीची आणि आता आम्हाला लागली भूक. तर दत्ता भाऊकडनं आहे ना आम्हाला आज पार्टी आहे, तर आता आम्ही हॉटेल गावठी म्हणून एक आहे तिथं चाललोय जेवण करण्यासाठी. तर काही आम्ही हॉटेलला गेलो आणि इतकं पोटभर जेवण केलं माहिती का, दत्ता भाऊ मला किती वाढून दिलं होतं. अरे मी खात पण नाही एवढं वाढून दिलं होतं.
हो ना, किती सारे पीस. मला ते किती रस्ता किती वाढला होता, नंतर मी पीस.
मला माहिती होतं मी जर दत्ता भाऊच्या बाजूला बसलो ना, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलाच्या जर बाजूला बसलो ना, तो मला इतकं वाढून देतो माहिती का जेवायला. बट खूप जास्त मज्जा आली आणि लवकरच त्यांच्या गाडीची पण डिलिव्हरी, त्यांनी पण क्रेटा गाडी बुक केलेली आहे. मग ती गाडी घ्यायला आम्हाला पुण्याला पण जायचं आहे आणि तेव्हा आहे ना हर्षद पण येणार आहे वाटतं, काय माहिती आपण हर्षदला विचारू. येणार आहे का रे तू?
मग नक्की येईल.
नक्की ये. आणि शाळेत कोण जाईल? पप्पा? हो पप्पा, हर्षदची शाळा करशाल का? हा तो ट्युशनला पण नाही गेला आज, मग तुम्ही गेलते ट्युशनला?
हो ना. हम्म. तुम्हीच घेऊन फिरू राहिले त्याला, तो कस काय जाईल?
पप्पाची दाढी पांढरी झाली. आजींला भारी डायलॉग मारला आज पप्पावर, पण जाऊ द्या आता. आणि काही तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मतदानाचा आपल्याला पूर्णपणे अधिकार आहे, सो मतदान नक्की करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.